बोले. नमस्कार सर.
नमस्कार सर, नमस्कार.
आपलं शुभ नाव?
शिवाजी विठ्ठलराव जिंगे, निलंगा.
गाव कोणतं सर आपलं? निलंगा, अ, लातूर जिल्हा.
हां, लातूर जिल्हा.
सर, आपल्याकडे कशासाठी आपण आले होते?
मी मला दम्याचा त्रास असल्यामुळं मी आपल्याकडं आलो होतो आणि यापूर्वी माझं ट्रीटमेंट दुसरीकडे लातूरला चालू होतं पॅथॉलॉजीमध्ये, पण ते गोळ्या आणि वडणं आणि खाणं ते त्रास व्हायला म्हणून मी आपला पत्ता हे पेपरमध्ये जाहिरात वाचून मी आपल्याकडं दम्याच्या उपचारासाठी आलो होतो.
हं, हं. हं, हं. हं, हं. मग आपल्याकडे कसं वाटलं साधारणतः इलाज?
तर आपलं औषध घेतल्यानंतर पहिला म्हणजे दुसऱ्या दिवशीपासून मी वड्या गोळ्या वडायच्या आणि खायच्या बंद केल्या आणि थोडं थोडं वरचे रिलीफ होत गेलं आणि सात दिवसानंतर म्हणजे आता चांगलं एकदम रिलीफ झालं.
बरं. अच्छा. हं. पहिल्या दिवसात किती वेळेला पंप ओढत होते आपण?
मी तीन वेळेस, सकाळ, दुपार, संध्याकाळ.
तीन वेळेस दिवसामध्ये. तर मग आपल्याकडे आले ते कितव्या दिवशी बंद झाला?
मी दुसऱ्या दिवसापासून ते ओढणंच बंद केलं.
दुसऱ्या दिवशी. म्हणजे आपल्याला गरजच नाही पडली ते ओढण्याची?
हा, गरज पडली नाही आणि मला ते आता हे औषध चालू असल्यामुळे मी ते सोडूनच दिलं.
गरजच नाही पडली. सोडूनच दिलं.
असं झालं.
बरं.
असं.
चल मग आपल्या दवाखान्याविषयी काय बोलू इच्छिता आपण? चांगला आहे?
दवाखान्याविषयी एकदम चांगलं, म्हणजे भ भरोशानं औषध मिळतात आणि आपलं मार्गदर्शन चांगलं आहे आणि विश्वासानं कोणतीही ट्रीटमेंट घेणं योग्य वाटतं मला असं. असं.
आपण पहिले किती वर्षापासून इलाज करत होते?
मी पाच वर्षापासून.
पाच वर्षापासून. तिकडं पाच वर्ष आणि आपल्याकडे फक्त सातच दिवसात तो पूर्णपणे क्लिअर झालेला आहे.
सात दिवसात, हो, सात दिवसात पूर्ण आपल्याला रिलीफ झाले.
मग आता पेशंटला काय सांगू इच्छिता आपण?
पेशंटला काय, ज्या लोकांना हा दम्याचा त्रास आहे त्यांना आपल्याकडे येऊन उपचार घ्यावा, म्हणजे लवकरात लवकर दम्याचं क्लिअर म्हणजे रोग बरा होईल.
बरं.
हां, माझ्या अनुभवाप्रमाणे इकडे पॅथॉलॉजीमध्ये चार चार पाच पाच वर्ष ट्रीटमेंट घेऊन ते काही बंद होत नाही.
हं.
म्हणजे हां ते हां ते कंटिन्यू गोळ्याच खात म्हणणार त्यांनी आणि वडाच म्हणणार ते.
बंद होतच नाही. आपल्याकडे वीस वीस वर्षाचे लोक आले सर. हं. हं.
तिच्यापेक्षा आपल्याकडे सात दिवसाचं औषध घेतल्यानंतर कायमचाच दमा बंद बरा होणार आहे, म्हणून आपली ट्रीटमेंट घेणे योग्य आहे असं.
हं. हं, हं. हं, हं, हं. चला, आता मी जे तुम्हाला व्यायाम शिकवला तो व्यायाम फक्त कंटिन्यू करा.
हां हां हां
मग परत औषधाची तुम्हाला गरजच पडत नाही.
गरज पडणार आणि ते हा व्यायाम एक एक टाईम पाच पाच मिनिट केलं तर चालेल, वाढेल.
चालेल. रुद्राक्ष नॅचरल बोला. हां, टाईम वाढवता येईल तर वाढवा.
हां हां मी दोन टाईम करलो सर, सकाळ संध्याकाळ उपाशीपोटी.
वेळ असेल तर सकाळी करा, संध्याकाळी वेळ जेव्हा वेळ भेटेल तेव्हा करा. खूप चांगलं, खूप चांगलं, छान.
बरं,
Rudraksha naturopathy clinic multispeciality clinic आहे. आपल्याकडे दमाचा इलाज शंभर टक्के खात्रीशीर होतो.
असं. नमस्कार.